या चौकी बसायाला, या चौकी बसायाला.
ती संपतरावांचं नाव घेते मी सौभाग्यवती.
माझे नाव सोनिका आनंद चौधरी. महा.
छबिना निघाला, पालखी निघाली, देवाच्या दारी मंडप पडला, मांडव सजला आणि आता आहे ती देवाच्या तेलवणाची वेळ. आणि तेलवणाची मानकरी मंदिरात आलेले आहे. लग्न घर एकदम सजलेलं आहे आणि देव बघा, आमचे नवरदेव नवरी एकदम छान दिसत आहे. नमस्कार, मी rohini स्वागत करते तुमचं माझ्या you tube चॅनलवरती. मोठ्यांना नमस्कार आणि छोट्यांना खूप खूप आशीर्वाद. तर आज आहे देवाचे तेलवण. श्री कालभैरवनाथ आणि जोगेश्वरी माता यांच्या लग्नातला मुख्य भाग म्हणजे तेलवण. आपण म्हणतोच ना, तेलवण पडल्याशिवाय लग्न लागत नाही, तर आज देवाचे पण तेलवण पडणार. त्यानंतर रथामध्ये देव बसून जाणार जानूस घरी आणि तिथे लग्न सोहळा पार पडेल.
या चौकी बसायाला, या चौकी बसायाला, नवरा महादेव.
तेलवणाच्या टायमाला चौकाची गाणी होतात, त्यानंतर तेलवणाची गाणी होतात आणि वाणाची गाणी ही देवाच्या बाजूने आणि देवीच्या बाजूने अशी दोनदा होतात. म्हणजेच नवरदेवाचे तेलवण आणि नवरीचे तेलवण दोघांचेही तेलवण पाडले जाते. आता यंदाच्या वर्षी माझी आई तब्येत बरी नसल्यामुळे आली नाही, पण तिने नाशिकवरून देवाच्या तेलवणासाठी लागणारे काकण तयार करून माझ्या हातून पाठवलेले होते. तर आमच्या बस्ते परिवाराची सूनबाई म्हणजे मोठी सून मनीषा बस्ते यांच्या हस्ते आम्ही ते काकण ठेवलं होतं, कारण एक दिवस आपला खंड पडू नये या अर्थी आईने ते काकण पाठवलेलं होतं. आता तुम्ही म्हणाल तू कशी उभी, तर तुम्हाला सांगू इच्छिते अजून माझं काही लग्न झालं नाही, त्यामुळं माझ्या नावापाठीमागे माझ्या वडिलांचंच नाव आणि माझ्या बस्ते कुळाचं नाव लागतं. जेव्हा माझं कुळ बदलेल तेव्हा मी पण ओट्यावरती राहणार नाही. म्हणजे ज्या ज्या परिवाराला मान आहे, तर मुलींना मान हा लग्न झाल्यानंतर नसतो, त्यामुळं कुळ बदलल्यानंतर या ठिकाणी मुली येऊ शकत नाही. अजून मी बस्ते परिवाराची आहे, त्यामुळं मी माझी हजेरी नेहमी लावणार. आता चौधरी परिवार, तिडके परिवार गहू आणि कडकण्या आणतात, त्यासोबतच पटेल परिवाराचं तेल आल्याशिवाय तेलवण पडत नाही. आता चौधरी, पटेल, तिडके, पाटील हे देण्याचं काम करतात आणि परीट समाजाचे जे महिला वर्ग आहे ते फक्त घेण्याचं काम करतात. म्हणजे तेलवण पडल्यानंतर जे गहू, कडकण्या, तेल आणि ओवाळणी असते ते आम्ही घेऊन येतो आणि तिडके, चौधरी, पाटील, पटेल हे देवासाठी ते घेऊन येतात, म्हणजे तेलवण पडण्यासाठी ते घेऊन येतात. आमच्याकडे काठी असल्यामुळे आमच्या बस्ते परिवाराला तर मान आहेच, म्हणजे श्री दत्तात्रय बस्ते, श्री शंकर बस्ते, श्री मधुकर बस्ते, त्यासोबतच परीट समाजाचे श्री केशव जाधव, श्री काशीनाथ जाधव, श्री माधव जाधव आणि श्री बारकू रणशिंगे यांनाही मान आहे. त्यासोबतच चौधरी परिवार, पाटील परिवार, पटेल परिवार आणि तिडके परिवार देखील तेलवणासाठी मानकरी ठरतात. तेलवणाच्या टायमाला सगळ्या महिला वर्गांना अपेक्षा असती की आप्पा काकांनी इथे उभं राहावं, कारण आप्पा काकांना गाणी पण येतात. आणि आप्पा काकांनी सांगितलेलं होतं का संपूर्ण तेलवण होईपर्यंत देवाच्या नजरेला नजर द्यायची नाही, कारण असा नियम आहे का तेलवण पडताना देवाकडे पाहायचं नाही. तर मग महिला वर्गांना आप्पा काका अधूनमधून ताकीद देत होते, विसरलेले गाणे सांगत होते. तर आज मला माझ्या आजीची आठवण आली. म्हणजे जोपर्यंत आजी होती नित्य नियमाने ती तेलवणाला येत होती. येत्या सतरा मेला आजीला तीस वर्ष पूर्ण होत आहे, म्हणजे तिसावे पुण्यस्मरण आहे. तर आजीच्या आठवणीत मी आज आपल्या कालभैरवनाथ आणि जोगेश्वरी माता यांच्या विवाह सोहळ्यामध्ये एक लग्नगीत तुमच्यापुढे सादर करते. पत्रिका छापल्या नगरात की रामा, पत्रिका छापल्या नगरात, वाटून दिल्या अयोध्यात रामा, वाटून दिल्या अयोध्यात, बस्ता बांधला पुण्यात की रामा, बस्ता बांधला पुण्यात, वराड निघालं यष्टीत रामा, वराड निघालं यष्टीत, वरमाई नाली गंगेत की रामा, वरमाई नाली गंगेत, गुलाल भरला भांगात की रामा, गुलाल भरला भांगात, हिरवा चुडा हातात की रामा, हिरवा चुडा हातात, मोती जडले अंगात की रामा, मोती जडले अंगात, लग्न लागलं त्र्यंबकात की रामा, लग्न लागलं त्र्यंबकात, पंक्ती बसल्या पंचवटीत रामा, पंक्ती बसल्या पंचवटीत, हात धुवायला गंगेत की रामा, हात धुवायला गंगेत, वरात निघाली अयोध्यात रामा, वरात निघाली अयोध्यात. आप्पा काकाच्या हातून तेलवणाच्या ज्या मानकरी महिला आहेत त्यांच्या सर्वांच्या ओटी भरल्या गेल्या. त्यानंतर पुरुष वर्गाने सर्वांनी देवाचे दर्शन घेतले. मानकरी पुजारी आले, त्यांच्या हातून नैवेद्य पाणी आरती झाली. एकीकडे महिला वर्ग खाली होते, तर त्यांना सर्वांना नाव घ्यायला लावणार मी.
नाव सुरेखा संपतराव चौधरी. सासू सासरे शंकर पार्वती, ननंद सरस्वती, संपतरावांचं नाव घेते मी सौभाग्यवती.
माझे नाव सोनिका आनंद चौधरी. महादेवाच्या पिंडीवर वाकून ठेवते बेल, आनंदरावांचं नाव घेते, सर्वांचा मान ठेवते.
सांगा.
इंदुबाई भाऊसाहेब चौधरी.
अय नवीन, इकडे नाव घ्यायचं चल.
भाग्यश्री सचिन चौधरी. रुसलेल्या राधेला हसवण्यासाठी श्रीकृष्ण वाजवतो पारवा.
नाव घे.
रुसलेल्या राधेला हसवण्यासाठी श्रीकृष्ण वाजवतो पारवा. सचिनरावांचं नाव घेते भैरवनाथाच्या तेलवणाच्या सणाला.
हा.
सोनाली मंगेश चौधरी. अ, सोन्याचे मंगळसूत्र आहे सासर माहेरची खून. सोन्याचे मंगळसूत्र आहे सासर माहेरची खून. अ, मंगेश रावांचे नाव घेते मी आहे चौधरी यांची सून.
श्री विनायकरावांचं नाव घेते भैरवनाथाच्या तेलवणाच्या दिवशी.
लीलावती शंकरराव चौधरी, वडनेर भैरव.
नाव घ्या.
चांदीच्या ताटात श्री खडी साखरेचे खडे आणि शंकररावांचं नाव घेते भैरवनाथापुढे.
ताराबाई केशवराव जाधव. बसले राजावर, सीता बसली अंकावर आणि केशवरावचं तेज माझ्या कुंकावर.
कैलास जाधव. काय नाव घेऊ का आता? किनारी मोर बसले गमतीना, कैलासरावांचं नाव घेते सवासणीच्या संगतीना. वैशाली सुरेश जाधव. भैरवनाथ पुढं तांदळाच्या आपल्या गव्हाच्या राशी सुरेशरावांचं नाव घेते तेलवणाच्या दिवशी.
नाही यायचं बात. आशा रामनाथ जाधव. पती पत्नीचे नाव का रामनाथ रावांचं नाव घेते सर्वजण ऐका. मनीषा सोमनाथ जाधव. पिंडीला पेलवा ते वाकून सोमनाथ रावांचं नाव घेते तुमचं मान राखून.
सासा माझ्या मायाळू दीर माझ्या आवशी, नरेंद्ररावांचं नाव घेते देवाच्या तेलवणाच्या दिवशी.
वंदना राजेंद्र बोराडे. काचेच्या ग्लासात सोन्याच्या गिन्न्या, राजेंद्रांचं नाव घेते जाधवांची कन्या.
सविता सुरेश पवार. ठसठशी कुंकावर हळद लावते किंचित, सुरेश रावांचं नाव घेते पूर्वजन्मीची संचित.
मी शोभा खालकर, वडनेर भैरव यांची कन्या आणि चौधरी परिवार यांना तेलवानाचा मान असल्यामुळे सर्व चौधरी परिवारांचे मी एक कन्या म्हणून सर्वांचे या जोगेश्वरी माता आणि भैरवनाथ यांच्या कृपा आशीर्वादाने ग्रामदैवत यांचे मनापासून आभार मानते आणि सर्वां सर्वांचे या ग्रामदेवताने एक आनंदाचे वातावरण निर्माण केले आणि अशीच परंपरा कायमस्वरूपी चालू राहो अशी मी देव ईश्वरचरणी प्रार्थना करते. सर्वांचे आभार मानते. धन्यवाद.
जसा मला माझ्या गावाचा अभिमान आहे तशी शोभाताई आहे, तिलाही तिच्या गावचा अभिमान आहे. चौधऱ्यांची कन्या जशी मी बस्त्यांची कन्या आहे. आणि आम्ही लेकीसुद्धा खूप अभिमानाने सांगतो की आम्ही वडनेर भैरवच्या मुली आहोत. आणि पूजा वगैरे झाल्यानंतर तेलवण पडल्यानंतर आम्ही काही फोटो काढलेत आणि आजचा दिवस खूप छान गेला. म्हणजे सकाळी सकाळी पहाटे तेलवणासाठी तयार होणं, देवाचं तेलवण पाडणं हा खूप नशिबाचा भाग असतो, बरोबर की नाही? तर सर्व मानकरी या ठिकाणी उपस्थित आहे.
पहाटी पहाटी श्री कालभैरवनाथ आणि जोगेश्वरी माता यांचं तेलवण पडलेलं आहे, म्हणजे शाही विवाहामधला एक भाग झालेला आहे. बोला श्री कालभैरवनाथ महाराज की, जोगेश्वरी माता की.
आता आम्ही चाललो आहे घरी. तेलवण पडलं त्यानंतर रथ सजवायला सुरुवात झालेली आहे. घरी गेल्यानंतर नैवेद्य पाण्याची तयारी करायची आहे. घरी आल्यानंतर माझे मोठे काका मिळालेले गहू, कडकण्या, ओवाळणी आणि तेल वाटून देत आहे. गहू आपल्या धान्यांमध्ये टाकायचं म्हणजे कालभैरवनाथाच्या आशीर्वादाने वर्षभर घरामध्ये धान्याची भरभराटी असते. कडकण्या प्रसाद रूपी असतात, त्यामुळे प्रसाद घेऊन जायचा घरी आणि ओवाळणी ही सरळ आपल्या पॉकेटात जाते. माझी आई तर दरवर्षी माझ्याकडेच येते, यंदा तर आई आलेली नाही, त्यामुळे डायरेक्ट माझ्या पॉकेटात गेली. तेल हे आपण जे कणकेचे दिवे रथावर देतो ना त्याच्यासाठी वापरलं जातं, देवाच्या दिव्यासाठी वापरलं जातं.
आता हा सर्व कार्यक्रम झाल्यानंतर मी करणार अगोदर स्वयंपाक. स्वयंपाक केल्यानंतर भाऊ मंदिरामध्ये नैवेद्य घेऊन गेला भैरवनाथाच्या. त्यानंतर आम्ही तिघंजणं वेताळ बाबाला नैवेद्य घेऊन गेलो. तर वेताळ बाबाचं मंदिर हे गोसावी वाड्यामध्ये आहे, कुंभार गल्लीतल्या. तर नैवेद्य पाणी झाल्यानंतर आता आतुरता आहे ती फक्त रथ येण्याची. तर पुन्हा भेटूया वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये.